थंडीच्या दिवसामध्ये अगदी गरमागरम वाफाळलेला असा बाजरीचं कढण किंवा बाजरीचं सूप कसं करायचं याची आज अगदी साधी सरळ रेसिपी सांगणार आहे. काही भागामध्ये याला बाजरीचा घाटा किंवा बाजरीची पेज देखील म्हणतात. बाळंतीण दिलेल्या आहारामध्ये हमखास असलेला पदार्थ आणि लहान मुलांना सर्दी खोकला असेल तर अगदी उत्तम असं सूप म्हणजे बाजरीचं कढण किंवा बाजरीचं सूप. हा एक विस्मरणात गेलेला आणि पारंपारिक पदार्थ आहे. तर बाजरीचं कढण करण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे तर इथे बघून घेऊया. इथे मी चार चमचे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. भाकरी करण्यासाठी आपण जे पीठ वापरतो तेच पीठ इथे मी घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी चार ते पाच चमचे चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर इथे एक ते दोन चमचे साजूक तूप लागणार आहे. त्यानंतर थोडीशी हिरवी वेलची आणि जायफळाची पूड देखील लागणार आहे. बस इतक्याच साहित्यामध्ये आपल्याला बाजरीचं कढण हे करायचं आहे. सर्वात आधी इथे मी दीड ग्लास पाण्यामध्ये गूळ हा वितळून घेण्यासाठी गॅसवरती गरम करायला पाणी हे ठेवून देणार आहे. गुळाचं पाणी गरम होईपर्यंत आपल्याला बाजरीचं पीठ हे खमंग असं भाजून घ्यायचं आहे. इथे एका जाड बुडाच्या कढईमध्ये मी बाजरीचं पीठ हे टाकून घेणार आहे व मीडियम फ्लेमवरती आपल्याला बाजरीचे पीठ हे व्यवस्थित एकसारखं हलवत राहून भाजून घ्यायचं आहे. भाजून घेताना तुम्ही इथे तुपाचा देखील वापर करू शकता, पण मी तूप हे सर्वात शेवटी टाकणार आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही ह्याच्यामध्ये तूप टाकून हे पीठ भाजू शकता. पूर्वी गावांमध्ये करडईचं तेल भेटायचं, तिथे तुपाचा वगैरे काही वापर केला जात नसायचा. त्याच्यामुळे हे बाजरीचे जे सूप आहे किंवा पेज आहे ती करडईच्या तेलामध्येच खमंग भाजून केली जायची. पण आता माझ्याकडे ते तेल नाही आहे, तर मी हे तुपामध्येच तुम्हाला करून दाखवणार आहे. अशा प्रकारे तांबूस रंगावरती बाजरीचं पीठ हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. पीठ हे एकदा भाजून झालं की आता मी इथे गॅसची फ्लेम बंद केलेली आहे व आपण जे गरम केलेलं गुळाचं पाणी आहे ते थोडं थोडं करून आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी मिक्स केल्यानंतर आपल्याला ते लगेच असं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, म्हणजे याच्या गुठळ्या होणार नाही. अशा प्रकारे थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. ज्या काही गुठळ्यानंतर होणार आहेत ते आपल्याला अशा प्रकारे व्यवस्थित मोडून घ्यायचे आहे.
गुठळ्या मोडून झाल्यानंतर आता याच्यामध्ये मी राहिलेलं पाणी देखील टाकून घेणार आहे. त्यानंतर ह्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून आपल्याला हे व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे व हाय फ्लेमवरती आपल्याला याची एक उकळी काढायची आहे. आता सोबतच याच्यामध्ये वेलची आणि जायफळाची पूड आणि एक चमचा तूप टाकून घेणार आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम हायवरती करून मी याची एक दणदणीत अशी एक उकळी काढणार आहे. इथे मी दीड ते दोन ग्लास पाण्याचा वापर केला आहे. जर तुम्हाला पातळ आवडत नसल्यास तुम्ही याच्याऐवजी एक ग्लास पाण्याचा देखील वापर करू शकता. पण जेव्हा हे सूप तयार होतं आणि जसं जसं थंड होत जातं तसं तसं याला घट्टपणा देखील येतो, त्याच्यामुळे मी इथे जास्त पाण्याचा वापर केलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता की याची एक व्यवस्थित अशी उकळी आलेली आहे. आता याला पुन्हा मीडियम फ्लेमवरती ठेवून पाच मिनटं मी याला व्यवस्थित असं शिजवून घेणार आहे. पाच मिनिटांनंतर आपलं बाजरीचं कढण किंवा बाजरीचं सूप हे तयार आहे. एका सर्विंग बाउलमध्ये मी हे काढून घेणार आहे. अगदी गरमागरमच सूप हे प्यायचं, म्हणजे जर सर्दी खोकला असेल तर ते बरं होण्यामध्ये नक्कीच हे मदत करतं. तुमच्या भागामध्ये याला काय म्हणतात आणि हे कशा प्रकारे केलं जातं तुम्ही हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आजची माझी साधी आणि पारंपारिक विस्मरणात गेलेली रेसिपी जर तुम्हाला आवडली असल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला यापुढे देखील अशाच पारंपारिक रेसिपी बघायला भेटतील.